बघा, लक्ष्मणने सहा किलोमीटर अंतर पंचेचाळीस मिनिटात पूर्ण केले. जर अर्धे अंतर त्याने दोन छेद तीन वेळेत पूर्ण केले असेल तर शिल्लक वेळेत उरलेले अंतर पूर्ण करण्यासाठी त्याने ताशी वेग किती ठेवावा असा प्रश्न आहे सर. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता या लक्ष्मणनं पहिल्या वाक्यामध्ये दर्शवलेली बाब, सहा किलोमीटर अंतर पंचेचाळीस मिनिटात पूर्ण केलं. लेकरांनो, काही गोष्टी लक्षात ठेवा. लक्ष्मणनं काय केलं की सहा किलोमीटर अंतर म्हणजे हे अंतर आहे सहा किलोमीटर, हे अंतर त्यानं पंचेचाळीस मिनिटात पूर्ण केलं. ही विशेष दर्शवलेली बाब. सहा किलोमीटरचा हे अंतर आहे. याचे जर दोन भाग केले, कशासाठी दोन भाग करायचे सर? तर या सहा किलोमीटरच्या दोन भागाचे डिवायडेशन जर असं केलं तर इथं तीन किलोमीटर आणि इथं तीन किलोमीटर अशी विभागणी होते. का करायची विभागणी ही सर? अर्धे अंतर त्यानं दोनशे तीन वेळेत पूर्ण केलं. मग सहा किलोमीटर हे एकूण अंतर लक्ष्मणनं पंचेचाळीस मिनिटात पूर्ण केलं सर. हे एकूण अंतर सहा किलोमीटर, मग याच्यातला अर्धा अंतर किती, अर्धा अंतर किती हा प्रश्न आम्ही मनाला विचारला. यातला अर्धा अंतर तीन किलोमीटर, यातला अर्धा अंतर त्यानं दोन छेद तीन वेळेत पूर्ण केलं. ही वेळ दर्शवली दोन छेद तीन वेळेत. मग ही दोन छेद तीन वेळ म्हणजे किती वेळ बाबा, याचा शोध घ्या. त्यासाठी इकडं बघा, लक्ष्मणना सहा किलोमीटर अंतर पंचेचाळीस मिनिटात पूर्ण केलं. मग पंचेचाळीस मिनिटं म्हणजे किती तास? त्यासाठी एका तासातले एकूण मिनिटं सात छेदस्थानी घेतले तेव्हा हे काय, पंधरा त्रि पंचेचाळीस, पंधरा चूक साठ, तीन छेद चार तास असा आम्हाला उत्तर प्राप्त होते. तीन छेद चार तास म्हणजेच हे पंचेचाळीस मिनिटं. आता या एकूण कापलेल्या अंतरातल्या अर्धे अंतर त्यानं दोन छेद तीन वेळेत पूर्ण केले. म्हणजे दोन छेद तीन वेळ म्हणजे किती वेळ बाबा?
एकूण वेळ आहे तीन छेद चार. या तीन छेद चारच्या दोन छेद तीन किती बाबा? आता हे तीन ना तीन कापा, हे बे दोन्ही चार होतात, म्हणजे बे एक बे, बे दोन्ही चार अशी मांडणी. एक छेद दोन तास हे प्रारंभीच अर्धा तीन किलोमीटर अंतर कापण्यासाठी त्याला लागलेला वेळ आहे, अर्धा तास. लक्षात, एक छेद दोन तास म्हणजे अर्धा तास. मग आता शिल्लक वेळेत उरलेले अंतर पूर्ण करण्यासाठी त्यांना ताशी वेग किती वाढवावा, ताशी वेग किती ठेवावा बाबा? पण शिल्लक वेळ किती? हे आता शिल्लक अंतर तीन किलोमीटर आहे. शिल्लक वेळेत उरलेले अंतर, याला उरलेले अंतर म्हणून वाटल्यास इथं मांडतो. हे उरलेलं अंतर आहे आता तीन किलोमीटर. उरलेलं अंतर बराबर तीन किलोमीटर. शिल्लक वेळेत उरलेले अंतर पूर्ण करण्यासाठी त्यानं ताशी वेग किती ठेवावा? आता शिल्लक वेळ किती हा प्रश्न. एकूण वेळ तीन छेद चार, इथे शब्द मांडतो पहिल्यांदा मी. शिल्लक वेळ किती बाबा हा प्रश्न मनाशी. एकूण वेळ ही आहे संपूर्ण प्रवासाची तीन छेद चार तास पैकी अर्धा तास पहिला अर्धा अंतर कापण्यासाठी लागला, म्हणून एक छेद दोन वजा छेद समान करून वजा बाकी. याला तुम्ही दोन न गुणा छेदाला दोन न गुणलं म्हणजे अंशाला हे दोन न गुणा, हा गणितीय गुणधर्म. मग तीन छेद चार वजा बे एक बे बे दोन्ही चार, तीन वजा दोन छेदस्थानी चार, अर्थात एक छेद चार तास वेळ उरली बाबा. मग आता ही शिल्लक उरलेली वेळ आहे एक छेद चार तास. शिल्लक वेळेत उरलेलं अंतर, उरलेलं अंतर हे तीन किलोमीटर. लक्ष द्या, हे शिल्लक वेळेत म्हणजे ही शिल्लक वेळ इथं वाटल्यास मांडणी करतो. शिल्लक ही शिल्लक वेळ आहे लेकरांनो. या शिल्लक वेळेत हे उरलेलं अंतर कापण्यासाठी त्यानं ताशी वेग किती ठेवावा? अंतर भागीला, हे अंतर कोणतं? हे उरलेली वेळ बरं का, लक्ष द्या बरं का. तीन किलोमीटर हे आहे अंतर आणि याला भागीला शिल्लक उरलेली वेळ एक छेद चार. एक सूत्र आहे, तुम्ही आम्ही जाणतो सगळेजण की बाबा अंतर भागीला वेळ आणि बराबर का असते हो वेग. हे अंतर आहे शिल्लक आणि ही शिल्लक वेळ आहे. हा लेकरांनो याला म्हणतात कंपाऊंड फ्रॅक्शन, संयुक्त अपूर्णांक. आणि त्याची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये जात असतो, म्हणून या तीन कडे जाताना चार गुणीला छेदस्थानी एक मांडा नका मांडू, चार त्रि बारा किलोमीटर प्रति तास हा त्यांना वेग ठेवावा. शिल्लक वेळेमध्ये उरलेलं अंतर पूर्ण करण्यासाठी त्यांना किती वेग ठेवावा? बारा किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. अंतर्वेळ वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.